डॉगेश बाय, ऐ व्हॉट्सअप ब्रो, कुठं चाललाय? ए तेवढं पुढं फाटक उघडलं का बघून आम्हाला सांग लगेच. मालक मांडलं तुम्हाला. इव! तर भावांनो, मी हर्षद स्वागत करतो तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज मस्तपैकी म्हटलं सकाळ सकाळी बरो- बरोबर किती वाजले तरी बरोबर साडेआठ वाजल्यात आले बघा. आता इथं आज शेडमध्ये गाडी आहे, ती गाडी घेऊन जायचं आपल्याला पण पंढरपूरच्या पुढे कुर्डूवाडीला. मागच्या वेळी मिनी ब्लॉग केलता, आता हे मोठा ब्लॉग करणार आहे, मिनी ब्लॉग काय करणार नाही. तर बघूया मोठा ब्लॉग कसं होते. डबा बिबा आणलाय आणि व्हिडिओ करायला लागल्यात आपलं म- मल्हार भाऊ. आज मस्तपैकी आता शेडमधून गाडी बाहेर काढतो, डिझेल बिझेल काय टाकायचं आहे, पुढं काय काय होते आपल्याला पण काय माहित नाही. तर बघूया चला ही ट्रिप कशी होत्या. खाली खाली आण खाली.
ही अशी गाडी आहे, बांधून ते कट्टा आहे गाडी, त्यामुळे काही विषय नाही.
तर भावांनो आता मस्तपैकी कंपनीत गाडी शटर उघडले बघा, गाडीत बसले. तर आता ही अशोक लेलँडची गाडी आहे, सहा टायर सहा बोल्टी गाडी आहे. तर लईतले याला पाच सहा टनाचं पासिंग असते. आता आता माल किती आहे काय माहित नाही. काल गाडी इथं मित्रांनच भरून ठेवल्या आणि माल गाडीत माल मावला नाही म्हणून आणि पुढे ठेवलाय बघा इथं. थोडं थोडं अडका लागले जरा, थंडीत थोडं अडका लागली हो, जरा समजून घ्या. करूया चालू.
हम्म.
Feeling bro feeling.
हम्म.
Ganpati Bappa Morya.
Morya.
जा आता बाहेर जा, बाहेर जाऊन
चला चला.
तर मित्रांनो, आता गाडी आपण गोडाऊन बाहेर काढली, बघितला गाडी कशी आहे बाहेरनं काय आणि गाडी किती लांबडी आहे. आपल्या मल्हार भाऊने एकदम एकदम डिटेल मध्ये दाखवले तुम्हाला.
उतना वैसे नहीं चलता इधर.
<laughs> उतना उन्नीस वीस चलताय ब्रो, एवढं काय.
हम्म.
तर आता गाडी कशी आहे माहिती आहे का ही? तसं टाईप म्हटलं तर गाडी ही चेस बारकीमध्ये येते, म्हणजे इंजिन केबिन टाईप म्हटलं तर बारकीमध्ये येत्या. गाडी जरा पुट्ट्याला कंपनीत घेतलेली आहे ना, त्यामुळे जरा हौदा बिवदा उंच घेतलाय माल जास्त बसण्यासाठी. तर आता सध्या विषय काय झाला, डिझेल काय आपल्याला एम I D C टाकायचं नाही, बाहेर हायवेला गेल्यावर डिझेल टाकायचं आहे. तर आता जाया मस्तपैकी हायवेला, आपलं निवांत आपलं सकाळी मॉर्निंगच्या मोडमध्ये गाडी जरा काच बीच पुसायची, हायवेला गेल्यावर मस्तपैकी जरा पुसूया आणि मग आपलं रनिंग हाय असं चालू. चला ब्लॉग मध्ये बनून राहावा, स्किप करू नका आणि मन लावून ब्लॉग बघा आपलं. तुम्ही काय बघत नाही, जरा सपोर्ट करा आपल्या भावाला म्हणजे मला. चला बंद करू.
काय बोलणार नाही?
साडेपाच हजारचा डिझेल सोडायला बघा. पंप डोंगर भागात असल्यामुळे थंडीले वाजायला लागल्या बघा.
राव इथं आता एवढा हलवालय.
आता आलाय सकाळी पहाटे पाचला उभार देत ना गणित.
पहाटे पाचला इथं काय नाही
सकाळी आपल्या घरापासून येताना कसं वाटतं. साडेपाच हजार रुपये डिझेल टाकलेला असं तरी.
करला व्हिडिओ केला रे.
हा हा व्हिडिओ युट्यूबला जाणार आता.
हम्म.
होय.
अरे माझं युट्यूबवर चॅनल आहे, इंस्टाग्रामवर चॅनल आहे
मग आम्ही काय
कुठलं?
harsh vlog म्हणून. तर भावांनो, आता साडेपाच हजारचं डिझेल टाकले. प्रत्येक वेळी सहा हजारचं टाकतोय, पण ह्यावेळी जर डिझेल शिल्लक होतं म्हणून साडेपाच टाकले. तर आता डिझेल टाकून आले पुढे हायवेला. आता जरा मागचं कागद एक उडा लागलाय की गाडी चालताना वार लागायला लागले, जरा कागद व्यवस्थित करूया. चला काय बघितला काय ते असं उडा लागले आरशात, मा काय दिसून आले. याला काय करायचं?
पतंगच झालाय का?
मल्हार शेठ काय तर डोकं चालवायचं, बघूया काय करते. मालक मांडलं तुम्हाला जिंकलास. भावा डोकं लय. तर आता विषय कसा माहितीये काय, आठ वाजता सांगलीतनं निघलोय. आठ वाजता निघलो असतो ना, म्हणजे जरा डिझेल टाकलं नव्हतं. डिझेल पण काल जरा कमी होतं, त्यामुळे आज सकाळी डिझेल टाकायचं होतं. आणि एम I D सीलाच गर्दी होती. रविवार आहे थोडा आज, पण आज काय काय विषय काय माहित नाही काय गर्दी होती. तर निघायला जरा उशीर झाला. चालक फाट्याला आलो, हायवे लागलो. नंतर मग डिझेल टाकायला गेलो. तिथं आम्हाला एक अर्धा पाऊण तास गेला डिझेल टाकायला. पाऊण तास नाही, अर्धा तास गेला. तर तिथं अर्धा तास वाचला असताना आम्ही आता शंभर टक्के नागस फाट्याच्या पुढे गेलो असतो बघ वाटेपुऱ्यापाशी. पण आहे सध्या नागस फाट्याच्या माग. आता चाललोय, तर जरा नाश्ता करूया. भुका लागल्या सकाळ तर वैताग आलाय जरा हे करून.
बघा मित्रांनो, तिथे काय लिहिले वाटत होतं तुम्ही याल.
म्हणून मी आलोय बघा इथे जेवायला. पुरी भाजी ऑर्डर पण केल्या. पहिला डोसा ऑर्डर करूया म्हटलं, पण नको म्हटलं. आता भाव खायला म्हटल्यावर पुरी भाजी आपण पण पुरी भाजी खाऊया. पुरी भाजी खाऊन ढोलं झालेच बघतो. लगा मी डाएटवर आहे तरी तुम्हाला पुरी भाजी खायला लावालायस का? असू दे म्हणला, तर मित्रा पुढं काय, एक दिवस चालते आहे का नाही तेवढं भावा.
हम्म सवय लावायला पाहिजे.
काय मग बारगीर चहा घेणार आहे?
जाणार की
हा नाही म्हणू का रे.
मालक चहा दे की मालक.
हा मग देतो, मालक म्हटलास मग देतो भावा तुला.
मालक.
<laughs> खा खा, भुक्याला असशील चार दिवस खा.
रामकृष्ण रे.
अशा तऱ्हेने आमचं मल्हार शेठ आता जरा ड्रायव्हिंगला बसणार आहेत. क्या भैया? हा
क्या फोन पे फोन पेला पैसे का म्हणालाय?
किती?
कितने चाहिए? पाचशे. आ जाओ.
आणि पाचशे तो ऑनलाईन मारतोय.
ऑनलाईन मारतो मी त्याला.
आपके पास कॅश है क्या भैया?
कॅश है क्या आपके पास? मारतो.
कसं आहे जरा ड्रायव्हर मित्रांना मदत केलेली भारी असते हो. त्याला कुठे मिळत नव्हतं पाचशे रुपये ऑनलाईन. तर आपलं मल्हार भाऊन मदत केली अशा तऱ्हेने. जरा पुण्य लागेल भावाला, कधी लागलं नाही आज तर लागेल.
त्याचा बुक कुठं आहे?
<laughs> याला सीट पुढे येणार.
कुठं आहे सांग तर. आहे सोड बरोबर, पण लय लांब आहे रे.
अरे बरोबर आहे म्हणल्या, जाऊ दे.
काम तर कुठं आहे सांग तर.
तर मल्हार भाऊन अशा तऱ्हेने टॉपच्या विषयामध्ये गाडी चालवायला चालू केलेली आहे.
हा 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 इथं ठेव.
हा कसं खराय भाव, खराय भाव, संतू भाऊ सारखं खराय भाव, संतू भाऊ. प्रत्येक ब्लॉग मध्ये संतू भाऊची आठवण येत्या, कारण की आपला माणूस आहे. खराय भाव. भावा माझ्याकडे काहीतरी अँटिक पीस आहे का आपल्याला देतो. काहीतरी हेल्दी काय भावा, हेल्दी सुट्टी द्यायची नाही.
आहा. काजू बदाम काजू बदाम जरा डोकं चालते बाई, तर तुझं जास्त चालायला पाहिजे. वड तू काजू बदाम वड, गाडी हळू चालू. कसं आहे माहितीये काय, आठवी नववीत असताना एक काळ होता, रस्त्यावर नाही का नाही जालन्याला जात होतो. म्हणजे पप्पा पप्पा असायचे, कधी कधी ड्रायव्हर असायचा, ड्रायव्हर संघ साईडला बसून जात होतो. आता बघा कोण संकट नाही काय नाही, मल्हार भाऊ तेवढा हा आपलं एकटं एकटं चालले. असं असते. कसं असते माहितीये काय, ज्या लाईनला तुम्हाला भीती वाटतं का नाही, माहिती घ्यायची पूर्ण, पण एकटं जायचं, तेव्हाशिवाय त्याशिवाय आपल्याला कॉन्फिडन्स पण येत नाही आणि जबाबदारी वजं पडल्याशिवाय कळत पण नाही. त्यामुळं एकटं फिरायला जास्त करून बघायचं आणि घरात बसून तर काहीच फायदा नाही. बाहेर फिरायचं बघा, एवढं मात्र खरं आहे. बाहेर फिरायचा अनुभव घ्यायचं, माणसं कशी आहेत काय आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्या त्यांच्याकडं मिळते तेवढा अनुभव घ्यायचा आणि बाकीचं बोलणं गेलं म्हणायचं. अनुभव घ्यायचा बघा, अनुभव कुणाला फुकट मिळत नसते. तर आता विषय कसा झाला माहितीये काय, तिथं वाटेमध्ये टोल नाक्यावर टोल नाका पास करून आलो पुढं. थांबा जरा काचवर घेतो, वारी यायला लागले. टोल नाका पास करून आलो पुढं आणि पुढं साहेबांनी गाडी अडवली, दरवाजे उघडले, म्हणले गाडीत काय आहे, म्हणलं पुट्टा आहे म्हणलं कंपनीचा. नंतर साहेब म्हणले अरे बाळांनो तुम्ही दोघांनी पण सीट बेल्ट लावला नाही, असं कसं असते, त्यानं लावला नाही किंवा तो लावला नाही, सीट बेल्टचा एका माणसाला हजार रुपये दंड आहे म्हणले साहेब. आपल्याला साहेबांनी चांगलं सांगितलं सीट बेल्ट लावा म्हणून लावलाय बघा सीट बेल्ट, मी पण लावलाय, भावानं लावलाय.
आता हा बेळगाव केबिनला काय करणार? हा बेळगाव
बेळगाव केबिनला काय करणार, त्याला सीट बेल्ट नसते काय नसते. एक वेळ बेंजला लावेल ही गाडी, कॅप्टन केबिन आहे का नाही सीट बेल्ट असते त्याला.
हा, मग?
बेळगाव केबिनला बेळगाव केबिनला पण असतंय म्हणल्या, एक एक जण आहे ना लावून घेतात.
होय रे. हा हा तिकडे लागतील रे.
केरळ आली बघ, केरळ आली सगळेजण लावून घेतात.
आता यो नितीनदा पण आम्ही गेलतो, तो पण तिकडे गेला, सीट बेल्ट लावत होता.
होय
जा की बाबा, का थांबलोय?
होय. तर बघा इथं ह्या हायवेवरनं युटर्न मारून सरळ आलो का नाही की असं इथे एक चौक आहे, त्या चौकातनं राईटला मारलं की आपलं सरळ पंढरपूर. पंढरपूर असेल इथनं एक तीस चाळीस किलोमीटर.
जा बाबा, जा. गाडी गाडी गाडी
आणि ह्यो रोड बघा सरळ सांगोल्याला जातोय बघा, ह्यो सांगोला आणि ह्यो पंढरपूर. आणि हे ना मामानं आपली गाडी अडवली, अडवली म्हणजे थांबवली.
बघून
तर भावांनो आले बघा मस्तपैकी पंढरपूर बाय पंढरपूरच्या अलीकड बायपासला. आता इथनं मारायचा डावीकड टर्न.
हे बघ, येऊ कसं भरलंय बघ.
पंढरपुरात मालवाहतूक गाड्या नो एंट्री आहे, त्यामुळे बायपासवरनं जायला लागते बाहेरच्या बाहेर.
काय रे, काय झालं
रस्त्याला लय खराब झालाय. चल
ये रे
अरे ट्रॅक्टर कसला आहे बघ तो.
त्यामुळे मी अडकवलं. तू बसला कुठं बघ.
हा कसा आहे बंडा टॉपचा इथे.
ओ इथं का बेंच ते मला इथे.
बघा, हे आपलं सगळं ड्रायव्हर भाऊ गाड्या इथनं घेऊन येतात, मालवाहतूक गाड्या सगळ्या.
आता यो यो कुठं सोडायचा रोड मालक?
हा, ह्यो आता पंढरपूरच्या बाहेरच्या बाहेर जातो ह्यो.
मालक यो हा सोडायचं कुठं पण ते पंढरपूरच्या खाली पडायचं.
हा, सांगतो की चल भावा, काय विषय, जातो की चल, सांगतो की चल. आणि हे ड्रायव्हर भाऊ आपली सगळी इकडे हॉटेलवर ढाब्यावर आंघोळी करायला, इकडे तिकडे जरा फ्रेश व्हायला मस्तपैकी थांबतात बघा.
मला कधी आता आयुष्य कधी आयुष्य होय का?
काय बाहेरची ड्रायव्हिंग लाईफ थोडी वेगळी वाटते, पण एकदा रमलं का नाही त्यात मजाच मजा आहे. डॉगेश बाय, ऐ व्हॉट्सअप ब्रो, कुठं चाललाय? ए तेवढं पुढं फाटक उघडले का बघून आम्हाला सांग लगेच. चला डॉगेश बाय तर आपल्याला सांगते फाटक उघडले का नाही. आता फाटक आल्या लागले बघा बरोबर. मल्हार भाऊ जरा रिलॅक्स, लय चालला गाडी.
हम्म किती झालं तरी अंदाज शंभर तर बा चालू काय.
<laughs> अरे ही काहीच नाही अजून तू चाललेलं, अजून लय रनिंग आहे बाबा.
हम्म
तर अशा तऱ्हेने आपलं सांगलीत असताना जसं सिग्नल लागल्या लागल्या आपण हजर होतोय, तसं इथं रेल्वे फाटक लागल्या लागल्या आपण हजर झालोय. नुसतंच फाटक लागलं आणि आपल्याला रेल्वे मास्तरानं थांबवलं. टेलर गेली सोडा इथनं बका बका बका, शेवटी या टेलरवाल्याला थांबवलं.
आले आले बघितलं काय बघितलं काय बघितलं आली पण ट्रेन.
आली काय बघा ट्रेन आली सुद्धा, बरं झालं ते यायला थांबलो.
होय, नाहीतर कसले अडकले. कुठं कुठं बा?
डडाक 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 डडाक. ए लय मोठी गाडी होती बाबा, लय मोठी गाडी होती. तर भावांनो आता आम्ही एंट्री केल्या बघा पंढरपूरमध्ये, कारण की डांबावर ही विठ्ठलाचा नाम दिसला का नाही समजा आपण पंढरपूरमध्ये आलोय. आणि पंढरपूरमध्ये विषय कसा आहे माहितीये काय, पूर्ण पंढरपूर हे आपलं विठ्ठलासाठी मंदिरासाठी एकदम प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध. पंढरपूर म्हटलं ना लोक पहिला म्हणतात देवाला चाललायस असंच असते बघा. आता आज गेलो असतो पण आपली गाडी मोठी असल्यामुळे आज जाता येत नाही. फोर व्हीलर टू व्हीलर असते ना, आज जाऊन पाया पडून तुम्हाला विठ्ठलाचं लाईव्ह दर्शन दिलं असतं. पण आता काय मोठी गाडी असतात त्यामुळे काय जायला येतच नाही आम्हाला. काय समजून घ्या, नेक्स्ट टाइम आपण टू व्हीलरवरनं जाऊन खास नदी तेवढी भेटते आपल्याला आनंदीची बघायला. पुढे हाय नदी तुम्हाला दाखवतो बघा. या पुलाचं नाव अहिल्या पूल आहे बघा. आणि ही पंढरपूरची पूर्ण नदी बघून घ्या. आपण मंदिराचं तर दर्शन करू शकलो नाही, नदीचं तर दर्शन करून घ्या पंढरपूरच्या.
तर भावांनो, ही आता नदी जर संपली का नाही तसं आपण पंढरपूरच्या बाहेर पडले. तर आता तर काय पंढरपूर मधलं आपण हे काय दाखवू शकत नाही, शेवटच होतं. आता जाऊया डायरेक्ट कुर्डुवाडीच्या कंपनीत. कंपनीत गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो तिथे कसं काय काय आहे. आणि कंपनीत जाताना रस्ता लय खराब आहे, तिथं पण बघूया. आता जरा रनिंग कव्हर करतो, जरा झालाय उशीर, त्यामुळे भेटूया डायरेक्ट आता कुर्डुवाडीत. चला भावांनो, तुम्हाला एक प्रसंग छान आला. एक मस्तपैकी volvo गाडी दाखवतो तुम्हाला. बघा volvo कशी आहे volvo, नाद करा नाही, लाईट दाखवा त्याला.
लाईट मार गेला उद्या.
तर भावांनो, इथं आले बघा आता कुर्डुवाडीच्या अलीकडे आहे.
वरती काय विषय नाही ना रे? वरती काय
हा कारण अरे थांब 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 इथं थांब, इथं कडल घेतोय, तू साईडने घे.
इथंच आहे बे असं.
हा जाऊ चल. भावांनो, इथं असं विषय होते बघा, पुढनं गाडी आली का नाही, एकतर मला तर दाबून घ्यायला लागते, नाही तर त्याला तर दाबून घ्यायला लागते. तरी ह्यो तर रोड आहे चांगला, जरा जरा म्हणजे साईडनं गाड्या आल्या तर जाते. तर पुढे जो रोड आहे तर रोडला पुढच्याला तर मागे यायला लागते ना, मला तर मागे यायला लागते. ह्याच्यापेक्षा सर्व्हिस रोड मोठे असतात.
हम्म
गाडी चालली की टू व्हीलर पण पास होत नाही, फोर व्हीलर तर नाहीच नाही. आता नशीबच आमचं पुढं कोण नाही आलं तर नाही आलं, आलं तर मग काय अवघडच आहे, कुणाच्या तर घरात नाही तर शेतात घालायची गाडी.
हम्म
<laughs>
होय. नाही काय सोड, पुढं जरा अवघड आहे.
तर अजून महाराजा डाब्यापासून शिर्डीच आपलं ड्रायव्हिंग करायला लागले ती दमला असतील, जाऊन झोपतील आता
होत नाही संध्याकाळी.
संध्याकाळी.
ए ठीक आहे, तू चालून बस की तुला लय वैताग आला परत चाल.
तर भावांनो, इथं आले बघा, इथं आपलं बिहारीचं सगळं मागं राहायची सोय आहे. इथं शंभर बिहारी आहे तिथं. आणि इथं आता आले मस्तपैकी हातपाय तोंड धुवायला. इथं कसं आहे, कट्टा आहे पूर्ण, हे आंघोळी करा, लोळा, काय करायचं आहे ते करा. चार नळ आहे किती, एक दोन तीन चार. दिसते का गोर?
हम्म थोडं थोडं या.
चला एक नंबर.
होय माहित आहे काय काय दाखवायचं झालं माहित आहे मला, कळलं हातवरती गेल्यावर.
तर भावांनो बघा, ती माग गाडी लावलं गोडाऊनला पुट्टा खाली करायला, बिहारी लोक लागले ती खाली करायला. मी आपलं बसले जरा गाडीत निवांत. काय गाडी चालू नाही सोडा, साईडला बसूनच कंटाळा आलता. आणि जी गाडी चालले त्याने लागले झोपा काढायला. मला म्हणला पायवर ठेव, उशी पाहिजे, ये बाबा म्हटलं. शंभर किलोमीटर चालल्या गाडी, एक हजार किलोमीटर चालले का आता दोन तास झोपते.
जाताना पण ह्याला चालवायचं दे सोडा म्हणून झोप म्हणलं, नाहीतर याला जागवलं असं ढीव. तर भावांनो, गाडी आपली मस्तपैकी झाल्या खाली. आता गाडी घेऊन चालली मस्तपैकी सांगलीला. तर ही ट्रिपचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जरा आपल्या ड्रायव्हिंगच्या मोठ्या युट्यूबच्या व्हिडिओला पण जरा लाईक then, share then करत जावा, सबस्क्राईब करत जावा, जरा सपोर्ट करा आपल्या भावांना. तुमच्यामुळं आपल्या युट्यूबचं झाल्यात वीस हजार आठशे सबस्क्रायबर आणि जरा वाढू देत. काय भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मला शेठ बाय बाय करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.